हिंदूंच्या ताकदीमुळे बनलेले हे हिंदुत्ववादी सरकार आहे. आता हिंदूंवरील अन्याय सहन केला जाणार नाही. कोणी दहशत निर्माण करीत असेल तर ती मोडून काढून त्या कुरेशीला धडा शिकवू, असा इशारा देत सरकार हिंदूंच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचा विश्वास मत्स्य व बंदरे विकासमंत्री nitesh rane यांनी दिला. गेल्या दिवाळीच्या दिवशी शहरातील दोन गटात झालेल्या वादानंतर एकाचा मृत्यू झाला होता. मृताच्या नातेवाईकांना भेटण्यासाठी मंत्री राणे बुधवारी श्रीगोंदे येथे आले होते. यावेळी आमदार संग्राम जगताप, आमदार विक्रम पाचपुते आदी उपस्थित होते. पत्रकारांशी बोलताना मंत्री राणे म्हणाले की, काही लोक उन्माद पसरविण्याचे काम करत आहेत, मात्र त्यांना धडा शिकविण्यासाठी शासन व प्रशासन खंबीर आहे. तोच संदेश घेऊन हिंदू समाजाला धीर व ताकद देण्यासाठी आम्ही येथे आलो आहोत. हिंदूंवरील अन्यायाच्या घटना या सरकारच्या काळात खपवून घेतल्या जाणार नाहीत. मी सरकारच्या वतीने विश्वास देतो की सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. जे लोक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांना सरकार व यंत्रणेच्या माध्यमातून धडा शिकवू, असा इशाराही त्यांनी दिला.
दगड उचलण्याच्या वेळी दोन वेळा विचार करतील. ते दगड उचलल्यावर त्या इथे कसं झालं, हात कापतील तेवढे इथे लोक, एवढी काळजी आम्ही घेऊ. तुम्ही चिंता करायची नाही, कोणी भीतीचं वातावरण इथे ठेवायचं नाही. तुमचं सरकार आहे, तुम्ही काही चिंता करू नका. यांचे उपचार व्यवस्थित पहिले तर करून घ्या, त्याच्यामध्ये काय सहकार्य आहे तेही सांगा, पण बिलकुल घाबरायचं नाही. आम्ही ज्या पद्धतीने इथे आलोय तुम्हाला धीर आणि ताकद देण्यासाठी आलेलो आहे.
ताकद तर आम्हाला अगोदर भेटली असती तर आम्ही अगोदर हे केलंच नसतं. बाकीच्या मुलांना एवढा दबाव आहे समाजातून, बाहेर पण सगळीकडून दबाव आहे.
कळवलं पाहिजे. तुम्हाला वाटतं त्या त्या संबंधित अधिकाऱ्यांची नोंद आम्ही घेतली नाही, तुम्हाला वाटतंय का? तुम्हाला कळेल. आता सगळ्याच गोष्टी काय बाहेर बोलायच्या नसतात, चर्चा करा. तुम्हाला जे काय अनुभव आहे ते तुम्ही अनुभव घ्या, कृतीतून होईल सगळ्या गोष्टी. हे सरकार आमचं आहे, हिंदू समाजाचं सरकार आहे, हिंदुत्वाच्या मानसिकतेचं सरकार आहे. या सरकारमध्ये तुम्हाला मदत नाही होणार तर कुठल्या ह्याच्यामध्ये होणार सांगा तुम्ही? हे काय आम्ही पाकिस्तानात बसलो नाही येऊन इथे हैदोस घालायचं इथे किती करणार?
म्हणून भेटायला का आलोय तुम्हाला, तुम्ही त्या डोक्यातून काय काय ठेवू नका, शांत हेच राहा, काही होणार नाही. त्या लोकांची कशी दहशत मोडून काढायची आहे ना, त्या कुरेशी बिरेशीला दाखवतो मी, थांब.
त्याच्यावर 34 का 35 जण आहेत, तरी ते त्याच्यातून बाहेर येत.
सगळं करतील पोलीस, थांब, सगळं करतील. आता येणार नाही आणि आलाच तर मी आहे ना. चुकून आलाच ना तो, चुकून आलाच येणार नाही एवढी गॅरंटी आहे माझी. आणि चुकून आलाच बाकी सगळं आमच्यावर सोड. त्याला काय त्याचा जाहीर सत्कार करायचा ना, नागरिक सत्कार आम्ही करतो ना, थोडं सोडणार त्याला.
तुम्ही फक्त सगळेजण भक्कम राहा.
आम्ही भक्कमच आहे, आमची बॉडी भक्कम आहे.
काही चिंता करू नका. असं जसा हा आता लढलात ना तसे लढा. ही सगळी ती सगळी सरकारची ताकद आहे. मी मंत्री म्हणून बसलेलो आहे इथे, समजून घ्या. म्हणजे सरकारचा प्रतिनिधी तुम्हाला इथे थेट तुमच्या घरी भेटायला आलेलो आहे, समजून जा.
ते तुम्ही आले एवढ्या लांबून, पण आम्हाला म्हणावं तशी स्थानिक पातळीवर आम्हाला म्हणावं तशी ताकद नाही भेटत. थोडक्यात बोलायचं झालं तर विकी दादा तुम्ही आता बोलतो, विकी दादा तुम्ही आलेच नाही दादा, तुम्ही आले पण नाही भेटायला, एका कुटुंबाला आले नाही भेटायला.
आलेत ना आपल्याकडे.
माझ्याकडे कुटुंब देता आलो, चुकीची चर्चा करणार कसं असतं
त्यांनी ते यायचं काम.
आता तो विषय नाही, तो आमदार येतील, आमदार सहकार्य करतील, सगळा विषय.
आमदाराकडे तुमची ताकद उलट घेऊ नका म्हणून आज ते सगळे पीडित ते सर्व कसं असतं, उलटी चर्चा करायची म्हणलं ना की तुला फाटे फुटतील. माझी त्याची पण तयारी आहे. गैरसमज पसरवणं चुकीचं आहे. गैरसमज करू नका. तुम्ही करायचं असेल तर करू ना आपण लगेच.
एक लक्ष, एक तुला सांगू का, हे त्या
काय तुम्ही कोण आलत, कधी आलत विचारा त्याला. गोवंश घेऊ नका म्हणून आलत. चुकीची माहिती घेऊ नका. समोरासमोर करू आपण सगळं.
एक तुला सांगू का, हेच त्या लोकांना पाहिजे.
हा,
त्या मोहल्ल्यातल्या लोकांना काय पाहिजे माहितीये? हे आपसातली भांडणं.
त्यासाठी
ते लोक कसे एकजूट आहेत, ते लोक एकजूट आहेत की नाही? आपण एकजूट दाखवलं पाहिजे हिंदू म्हणून. आपण हिंदू समाज म्हणून एकत्र राहिलो ना, हे संख्येने आपल्यापेक्षा फार कमी आहेत ते लोक. म्हणून तुम्ही एक संघ राहा, काय विषय, सगळी ताकद आहे. हे स्वतः पण सगळ्याचा पाठपुरावा करताय. आम्ही काही इथे राजकीय दृष्टिकोनातून इथे आलेलो नाहीये, हिंदू समाजासाठी भेटायला आलेलो आहे आम्ही, हिंदुत्व म्हणून भेटायला आलेलो आहे, लक्षात घ्या. म्हणून तुम्ही काही गोष्टी आता डोक्यातून काढा. आता पुढे ह्या घटना परत इथे होणार नाही एवढी काळजी आम्ही लोक घेऊ ना. काय चिंता करता तुम्ही? त्याला पण अनुभव होऊन दे, घेऊन दे थोडा. सरकार बदललेलं आहे आता, त्यांच्या आपणचं सरकार नाही, कळेल त्यांना. आता धुवणावर जेव्हा लात मार पडतील ना, दांडे पडतील तेव्हा कळेल कधी शुक्रवारी वरती जायचं. मग तुम्ही काय चिंता करू नका. ते कुरेशीचं पण काय करायचं आम्ही करतो. आमची पोलिसांची आता डीवायएसपी चर्चा करून आम्ही तिघं इथे आलेलो आहे. फडणवीस साहेब स्वतः राज्याचे मुख्यमंत्री आहेत, काही मी त्यांचा मंत्री आहे, तुम्ही काय चिंता करता? हा ठीक आहे, येऊ मग पुढे काही.
खाली बस रे.
एक
चला चला.